दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर, जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दावर सदैव ठाम असणारे devendrafadnavis महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना पाहायला मिळतंय. हाच विकास कामांचा लेखाजोखा devendrafadnavis यांनी सादर केला आहे. महासायबर महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट, देशातील सर्वात आधुनिक सायबर सुरक्षा केंद्र. काळाची पावलं ओळखत राज्यातल्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अकरा ऑक्टोबर रोजी महापे नवी मुंबईत महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्टचा शुभारंभ करण्यात आला होता. त्याचबरोबर सायबर गुन्ह्यावर त्वरित आळा घालण्यासाठी एक चार चार शून्य सात हा हेल्पलाईन नंबर देखील लॉन्च करण्यात आला. या केंद्रामार्फत दरवर्षी पाच हजार पोलिसांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तंत्रज्ञान सुसज्ज पोलिसिंगमध्ये महाराष्ट्राला आघाडीवर नेण्याचं काम हे केंद्र करणार आहे. थोडक्यात या महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी केंद्रामुळं महाराष्ट्राचं डिजिटल भविष्य अधिक सुरक्षित करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. अर्थातच ही फक्त विकास कामं नाहीत, तर मी पाहिलेल्या नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे. सांगायचं इतकंच, जिथं शब्द आणि कृती अभिमानानं साथ देतात तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते, असंही devendrafadnavis म्हणाले.